काम चालले इथं, टिकली पाडू नको.
फुग फुगवा तर उद्या मुलगी भेटल, तशी मुलगी भेटणार नाही. है का नाही ग? हा झालंय का? कुठवर तयार आहे ती?
हो, झाली कपडे फक्त राहिले घालायचे तर मग चालू.
साधा थोडक्यात आपला काका कोण बर्थडे साजरा होतो या. काकाने केक आणलाय है ना काका?
तर काय?
काका म्हटलं माझ्या पगाराने पहिला कट करा मग त्यावेळेस. है का नाही का? आय अण्णा कम नाही त्याला आय आय अण्णा, अण्णाला बोलू की.
अण्णा नाही आलं. मोकार हे करायचं का?
बोलू की अण्णाला.
हा, पोरे.
त्या हे बिहार तिकडं दोघं तिघं.
नका कोणाला माहिती ती येणार नाही.
बरं असून दे, आपला थोडक्यात बारका आहे, लय नाही मोठा. केक कुठे?
लगेच बस.
केक इथं.
हा वहिनी.
केक आण केक.
पुरीला कपडे तर घालू दे की आधी.
बरं असून दे. I I I I I नवरी नटली ना का? आला वाढदिवस माझा आहे ना? होय ग?
हा?
माझा वाढदिवस आहे ना?
हो.
हा.
थांब.
काका फुगावतो ते फुगा.
ए फुगणे हात लावून फुटल बाहेर.
तुला
हे हा, फुटला म्हणजे?
असून असून द्या आता, एक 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 नाही काय फोडायचं नाही हो, असं एक एक एकच एकच एकच. हा काकाची जे तयारी चालली जा. काका उरक लवकर.
नाही फुगं, ही बाद आहे ना, ते घातली एवढी फुग्याला.
टाका इकडे तिकडे बेडवर एक आणि टाकायचा, इकडे एक टाकायचा.
गुरं बाहेर काढ.
कुठं वर टांग तू?
तरी अजून उद्या आणखी नाही मला.
हे फुटला होय.
जायला. बरं नाही, रात्री रात्री झोप नाही.
तू हात घेऊ नको, तू खाली ठेव, हात लावू नको आता कशाला. सोड नको, मोकळं होतोय नंतर नंतर.
कसं
वाढदिवस झाला ना तुझा पूर्ण की मग संध्याकाळचं फुल तोडलं होय.
उकाडतंय का ग? हा? काय ग? गार लागतं का उकाडतंय? तुला थंडी वाजते?
आय नातीचा लाईट गेली.
मला उकाडत
आय लाईट गेली नाही, लाईटच गेली. आय नातीचा बर्थडे आहे. अण्णा कुठे तर?
घरात आलं. सर.
आजोबा
अण्णा झोपलं. झोपू दे अण्णा.
अण्णा झोपलं. पण आमच्या स्वराचा लुक कसा काय?
हा, ती तसंच आहे बाळा.
तसं तसंच असतं ती.
ते हात गेला खाली हा.
ते तसंच असतं.
फॅशन आहे तशी. बघ इकडं.
भाऊ इकडे बघ.
हा, पोट आहे.
का काय दिसतंय का?
तर काय?
आपल्या मोबाईलची लाईट तेवढी आहे. कारभारीले काय दिसती पण अंधारात कशी ओळखायची? होय होय काय सुनला अंधारात कसं काय ओळखायचं?
इकडं बघ ते.
हा.
इकडं वेळ विचार.
लावलाय की लाईट गेली ना, लाईटीन तमाशा केला मधीच. ए हात लावायचा नाही त्याला, ते फुगा सुटतो ना, हात लावायचा नाही.
पुरगी पुरगी. सर, शांत बसा.
लाईटीला काय झालं पण आता?
कोण आलंय?
नाही कोण आलं.
चला लाईट याच्या अगोदर आपला बर्थडे व्हावा.
चला, आमची सुरुवातीची दुसरी.
लाईट मला वाटतं सकाळच येईल होय म्हणजे.
सुरुवातीची दुसरी.
शेळके
ए, फुटला अजून सगळा.
आता नाही, नंतर घ्यायचं. अरे वा, हे स्वरा बघ आमची टकाटक.
हा, लावलंय का?
आईला पण मला नवी कपडे त्यांनी स्वरा होय.
तुमचा नाही बर्थडे मला, माझा बर्थडे असू दे, खाली घ्या.
होय का? ती फुल दे की मला, गुलाबाचं फुल दे मला.
नाही म्हणा.
परीचा पण आजच आहे birthday.
वहिनी.
हा.
वहिनी, फोन करा.
कोणाला?
फोन करा, फोन करा. फुकतोय का तुम्हाला शेळके? शिंगाट कुठे गेलं? हात लावायचं नाही म्हणलं की तुला मी आता ना, हात लावायचं नंतर. हा, असून दे.
ते फुटला तो.
होय, आपल्या इथंच टाकायचं. एक बेडवर टाका, एक इकड टाका, एक तिकड टाका.
हा, थांब की पोरे.
आणि उडवा दुरवा. चला काकी म्हणायचं.
काय टाकायचं?
हे काय कोण शिकवलं माहिती का आमच्या सही.
वहिनी व्हिडिओ बघतात बरं का.
तिकडे लाईट आहे, इकडली लाईट कशी?
ए, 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 ए.
चिले बाह्या काकाच्या काकीला बायकुल बोलावलंय का? हा.
अरे कालच्याच व्हिडिओ लागला गेली तू पुढं. काय तोंड दाखवणार आणि काय करणार आहे? एक नवरदेव बघायचा म्हणलं, तोंड दावलं की.
अगं सर, तू इथं बस ना शांत.
बायचं.
5 मिनिट बस ना इथं.
चिले. ए.
फटके लावील.
छिले.
सगळं का बस.
भैया काकाच्या बायकोच नाव काय आहे? नाव बायको.
काकाचं बघ.
नाही म्हणायचं तसं. काकी, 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 काकी.
काकी. तू बस भैया.
तर मग शिकू नका लागा तिला काही बी. शांत बसा. ए ग बस, तुझं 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 नाव जातंय या. तू शिकू नको.
काकी वाटते पण काकी लय हा, लय काकी.
काकी व्हिडिओ बघती. काकी म्हणायचं. आपल्यापेक्षा मोठा आहे ताई.
येईल की लाईट बघा बाहेर लाईट येते का?
और काय केला का? चला की ए बुजे.
लगा त्यांचा केक पाणी.
केक की किशी आहे?
ना.
केक की तो.
अहो, थांबा की पोरगी अजून
नाही काय घे की पुढे घे केक.
होय, केलता का वहिनीला फोन?
केक इथं घेऊन ठेवू की असं म्हणतोय मी.
Voice call का?
दाखवून दे की. फोन आलाय मला. कोण फोन आला?
करा की फोन.
शेळके शेळके कसं असं बांधते ती वय लागा.
असू दे.
मग हा तसं लावा पुढं कशाला द्यायचं?
काकान केलं वापर.
असू द्या, काकाला परत स्वराच करणार आहे आमची, दुसरं नाही यायचं मग. बाहेर नाही, बाहेर पोरगी बसणार कशी?
अंधार पडलाय बाहेर लय, लाईट गेली सगळं खेळ झाला.
हा, पाहुणे देशील.
हा.
अगं बाय, मागं फुटल किती बसली.
नाही, मागं टाका.
पुढं सरून.
ही फुगवा.
हळद फटणारच की तरी.
ही फुगवा.
नाही फोडायचं नाही स्वर लगेच.
काय झालं त्याला?
फुटकं.
असून दी.
जरा दूर
तिथं वाटा नाही.
हा.
हे
बघा, स्वराचे पप्पा फुगा फुगवत आहेत स्वराच्या बर्थडेचा.
आले, वहिनी.
लाईट ये नाही.
ही आहे स्वरा.
बहीण आलं वय.
वहिनी वाईट घालत बसते ते बघ ही बाहेरची बायको आईला इथं इथं बाहेर तिथं.
होय? बहीण आला.
हे बघा स्वराचे पप्पा.
टीव्ही जरा गेला.
कोरोना झाला प्लस सर्दी झाली.
अहो, आपण प्रत्यक्षात कपडे घेण्यात आणि असं कपड्यात लय फरक असतो खरंच.
काय?
ऑनलाईनचं ना असं घेण्यात
नाही, कपडे हलके एकदम दिसत नाही.
दिसायला म्हणूनच घेतली ती नुसती ऍक्टिव्हपणा, दुसरं काय नाही.
फुगा फुगवून झालेला आहे. फक्त त्यांचं म्हणणं आहे फुगा फुटावा.
येणार की भरून.
त्यासाठी तो चाललेला आहे फिरवायचा.
लेगले हलके लेगी बदलून घ्यायला.
बघू बघू.
नाही आपली.
नाही.
चिकट लागली
मस्त गेलाय बरं का पण.
मग काय पिवळा.
तिने थोडासा लागलंय, तिने स्वरान केलंय. मी काय म्हणतोय, असंच राहून नाही तर का काढतो?
काय? नाही काढायला. हा.
सरळ सरळ कर की. हा हे हा तसं कर की आपल्याकडे.
सरळ असं.
माझे हे हे असतं त्याला दिलेलं एक.
बरोबर. मस्त.
सोन्या गपकी सांगतोच.
पहिली जाऊ दे आम्हाला.
का?
कसं आहे पोरे?
तिला फक्त मागे सरून बस की स्वरा खुर्ची.
सोनात धरलाय.
तो इकडं थांब साहिल.
ही काय साहिल?
काय तिथे आहे इकडं.
हा, ती दे रे साहिल इकडं.
काळी पिटी द्या. द्या की काळी. नाही.
बाकी बाया.
हो, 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 हो. टेकायच नाही माग.
साहिलनं बी काय ते झुंबरं लावल्यावर लावलंय.
विषय आहे का? काळी पिटी द्या.
टेकायच नाही माग.
काय ते होईल?
नाही ते फुटणार तुला मग.
धरा लावा. ए,
हा एक हे घ्या कोण तर.
आणि आहे ते केकवर पडेल होईल.
नाही पडत, ठिणग्यावरची वर निघून जात्यात.
अहो पडेल.
नाही पडत, ठिणग्यावरची वर निघून जात्यात. हा बस लावा तिथं काढी. हो.
अय,
आधी गवळू द्या थांबा. मग
ववळायचे.
ए मोबाईल दे की तुझा तुझा मोबाईल तिकडे.
साहिल साहिल थांबा.
दिसना.
चल. हा.
बरं, कोणा कोणाच नाही घ्यायचं सांगा बरं का मला.
फोटो घ्या फक्त, व्हिडिओ टाकू नका.
व्हिडिओ टाका लागतं तर थोडं थोडं तरी आलं गेलं कसं काय येणार आहे मला मग?
मला नाही ओळच तुम्ही ओळख.
आवाज आला तर काय अडचण नाही तुमचा ना. घ्या आता बघा, जस बघणार आमची इथलीच आहे ती.
असले स्वतः आमच्या काढ आपलं जाऊ दे कुणाला
साहिल पळी सर की साहिल.
होऊ दे त्यांचं बे काय.
पडे सर की असं म्हणतोय पडे सर.
बे तर नाही वळणार.
साखर आहे.
कशा का ती?
हो, तांदूळ तांदूळ तांदूळ.
खा खा जाय साखर आहे जरा. केक लगेच असतो वय. ए थांब की अजून बळ येवायचंय.
दादा असला काय केक आणलाय? चॉकलेट सांगितलं होतं की.
बनवून सांगितलं 4 वाजता, तू याच्या अगोदर बनवायला सांगितलं.
आधी सांगितलं बनवा. घ्या की घे की आणखी तर.
ते होतं की.
झालं.
आईचा फोटो काढून दे, आमच्या आईचा फोटो. हा.
ठेवलं ते होईल.
आईने किती दिले? 200 रुपये चॉकलेटसाठी.
तुझ्यापाशी.
बरं, इथे ठेवते की आता. फुगा पडेल.
नका.
चिल्या उद्या माझ्याकडे ये, घरी तुला कॅडबरी देते.
धरा साई.
मी तर वळते ते का बाई.
त्याला काय
हा उच ओळ की ओळ की ओळ की.
नाही बाबा.
बरं, कोण राहिली आता? तूच राहिली.
आता हे झाले तिथं.
साहिल पुढं की तू. ए साहिल, अरे पुढं की तू दिसता नाही तर. पुढं.
बस तू बस तू.
अरे आडवा थांब नको. राहून दे.
बनवायचा 2 मिनिटं.
असं नको, मग कानाखाली लावणार. दर साखर.
लावा.
लावा लावा लावा.
थांब, थांब.
हा, थांब बर का, थांब थांब थांब.
Happy birthday to you. Happy birthday to you.
जरा सोना 2 मिनिट हातात.
हा, काप केक.
थांब, थांब.
माझ्याकडे आहे तुला बी आहेत काय तर.
आ, ते पडलं कुठं होय? Happy birthday Sora, happy birthday.
झालं आता.
Diwali झाली, पेटावलं. पेटलं ना, पेटलं.
केक लय सायली झालाय.
आणि दोन नाही तर तीन असतं.
Sora.
Return gift, return gift आता देखा.
थांब, थांब. उठ नाही तो आता, चल तिकडे.
रिटर्न गिफ्ट. दे होय. राहू दे कसं.
आईला चारून दे, आजीला तिच्या.
गोड नाही हो तिला. चला तरी.
सातारमध्ये आम्ही बर्थडेला गेलो होतो आणि त्यांनी रिटर्न गिफ्ट एक पेन्सिल दिली होती तसली. तर प्रीती म्हणते, थांबा अजून एक पेन्सिल घेते. आपण दोघे जणी आलो, तिला दोन कॅडबरी आणल्या होत्या आपण.
एवढंच चालते तिला. मग आता राहू दे आता.
हा, हा, हा.
राहू दे, उठ आता, सवा इकडे चला. घेऊ नकोस, चल इकडे. हो, तुला ह्याच्यात द्यायचं डब्यात.
सर मगाशी का रडत होती?
कधी का?
मगाशी रडत होती मला आवाज.
खाना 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 कापून देते. अयो, केक तुला पिघाळायला लागला.
अरे आपण तुला ठेवायला पाहिजे होतं ह्यात खरंच. नको नको, थांब थांब, नको काय करू, थांब. भांडत घेऊन.
आणि मी म्हणलं नाही.
ती प्लेट दे की, प्लेट प्लेट ती.
प्लेट दे की साई, ती प्लेट दे की.
कोणाला?
ती प्लेट दे की इकडे.
त्याच्यात.
तिला जा कर आकर हा.
नका साई काय बी चारायला.
ती काय काय बे.
नाही, कॅडबरी.
अहो, काय बी काय सर्दीला तिथे.
नाही नाही, काय खा खा. हा, कॅडबरी कॅडबरी सांग ती. कसं काय, गोड आहे का काही?
तुझ्या गाडीत तिकट दादा.